बाई सखूबाई, तुला काय सांगू मी? मी गेलते लग्नाला का नाही, लग्नाला गेलते. आता आपल्यासारखी लग्न आहेत का तिकडं? वसईला लग्नाला गेलते बाई, वसईला. कसला लगीन ना कसला काय बाई. आपल्या इकडे लग्न असलो कसं वाटतंय का बाई? एक महिना अगोदर का नाही कपरं घेतो, हे घेतो. तुझं पैसे भरलं का? 1500 रुपये दे. भरलं का? भरलं का? मी पण भरलं. त्या लग्नासाठी मी एक लुगरा आणला बाई. मग लुगरा आणला मी एक लग्नासाठी. नाही, आपला जास्त महाग नाही आणला काय मी लग्नाला जापुरती. आहेत तशी लुगरी, लुगडी आहेत. असं नाही, अख्खा कपाट भरलाय माझा लुगड्यांचा. पण एवढ्या मोठ्या लोकांचं लग्न म्हणजे नवीन पाहिजे का नाही? म्हणून मी नाही आणला. पैसे गेले आपल्या बँक ऑफ बडोदामध्ये. तिथे गेले ना पैसे काढले. त्या पोराला बोलले, माझी स्लिप भर. त्याने स्लिप भरून दिली. मग पैसे काढलं, पैसे काढलं. थोडीशी केली, बांगड्या भरल्या काही हातात ना, ती आपली प्लास्टिकची वेणी ती घेतली लग्नाला जायला. मग गजरं कोण आणून देईल का आपल्याला बाई? गजरं कोण आणून देईल? गेले बाई लग्नाला, मस्त झाला लग्न. पण ते आपल्यासारखी पद्धत नाही का नाही? आपल्यासारखी पद्धत कुठे आहे तिथं? आपल्या इकडे कशी धावला गात्यात का नाही, तिथे धावला नाही ना बिवला नाही ग बाई. आपल्या इथं 3 वाजल्याशिवाय बँजो बंद करीत नाही रात्रीचं. ना तिथं बाई 10 नाही वाजले तर पोलीस आले बँजो बंद करायला. बोले, आमच्या इकडं नाही बाई असा. तर मी तिला बोलले, बाई आमच्या इकडे बोलले पोरा बँजो करून देतील का बोलले 4-5 वाजल्याशिवाय. बोलले, तुमच्याकडे एवढं लवकर करतात? बोलते, मग शहरात नाही बाई, इकडं नाही तसं चालत. तर ना गेलतो, गेल्यापासून आम्ही ना तिथं बसूनच राहिलो होतो, बसूनच. कोणी बाई धावला बोल नाही, हळद लावायला पण धावला नाही ना काय नाही. आपल्या इथं गातात का नाही हळद लावायला पण? हां, डोळ्याला गातात आपल्या इकडं, सगळा गातात. काहीच नाही. पाटावर बसवला, चार पाच जणी अशी हळद लावली. हळद लावली तर वरमाई कशी आपल्या इकडची का नाही, मुरबाडची का नाही, आली माझ्या इथं बसली वरमाई. तिला माहिती आहे बाई धावला कशी गाते. आली बसली माझ्या इथं, मला बोलते, चित्राबाई आपली गाणी गा ना. आता मला पण काय वाटलं, बोलले एवढी वरमाई बोलते तर जाऊ दे, गाऊ दे एक दोन ना. तर बाई ना मी घेतला मग माईक घेतला, माईक घेतला मी नी. मा साईडला माझीच का नाही बहीण, तर ती ना मी घेतला ना, मग बोलायला लागलो गाणी धावला आपली. तर तुम्हाला बोलून दाखवू का मी कोणती बोलली तर?
थांबा, ऐकवते हा का. तर मी बोले, वाटाण्याचा गोलदाना फशे उरू नको, टना टना फशे उरू नको, टना टना उडून उडून किती उडशील, त्या मटणाच्या पातेल्यात पडशील, त्या मटणाच्या पातेल्यात पडशील. यो एक बोलले. आणि अजून, आकाशवाणी निर्मल गंगेचे पाणी, त्या पाण्यामध्ये महेश तुझीच राणी, त्या पाण्यामध्ये महेश तुझीच राणी. तो बये सगळं असा तोंड वाट लावला. बये, ये बाई काय बाई बोलते भारी गाणी, घसा आहे का काय याचा? तर मला त्या बाया साईडच्या बोलायला लागल्या. बाया बोलतात, बाई तुमचा घसा एवढा भारी आहे? बोले हो. बोले तुमच्या इकडे अशी गाणी बोलतात काय? बोले मग आमच्या इकडे बोले असं नाही, आमच्या इकडे 10 वाजले तिथून धावला सुरू होत्यात. उतण्यांच्या दिवसापासून 3 दिवस धावला. यो माईप खेचतो तर तो माईप खेचतो. अख्ख्या बोले बाया आमच्या इकडच्या सगळी दौल्यांच्याशिवाय आमचं लगीन कार्य होत नाही. तर बोलते हो काय, लय बोलते भारी तुमचा गला. तर मला बोलते माझ्या पोराचं लग्न असलं तर याल ना तुम्ही? बोले येईल. मला बोले बोलवा बोले. तर बोलते तुमचा फोन नंबर द्या ना. बोले बाई माझ्याकडे काय फोन बिन नाही, माझ्या पोराचा नंबर आहे बाई, मी चिठ्ठी लिहिलेला. तर मी इथून असा कमरवशा चिठ्ठी काढली कागदाची, पोराला माझं लिहून देते बाई. कुठे गेला ना का आई कोणी मागितलं ना तुझा फोन नंबर बिन नंबर, तर यो माझा देत जा. तर मग मी देते तिला. तर ती बोलते यो नंबर आहे काय? तर तिने सेव्ह करून ठेवला माझा फोन केला. तर अशी निघता असताना सगळी माझ्याकडे आली. ते बाई तुमचा गला लय भारी होता बरं का. म्हणलं मग. बोलते आमच्या इकडे असले सगळे. बोले हो, त्या ताईने पण मला सांगितला माझ्या पोराच्या लग्नाला ये म्हणून. बोले बोले कोणाला गायचं असेल ना, म्हणजे हळदी बिळदी ना कोणाला बोलायचं असेल ना कोणच्या, मला बोले बोला बोले. तर ताईने माझा नंबर घेतला का नाही, नंबर घेतले ना बोले त्याच्या, बोले मला फोन करा, तो माझ्या पोऱ्याचा नंबर आहे, मी येईल बोले गायला. बोलते तुमच्या